हॉटेल फ्लाईंग क्वीन चे मोठ्या दिमाखात उद्घाटन सोहळा संपन्न. व्हेज नॉन व्हेज सह फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील गोंदूर विमानतळ रोड जवळ माऊली पेट्रोल पंप समोर आज दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी हॉटेल फ्लाईंग क्वीन चे मोठ्या दिमाखात उद्घाटन करण्यात आले. सदर उद्घाटन संपूर्ण पोद्दार परिवाराच्या उपस्थित सदर फीत कापून या हॉटेलचे उद्घाटन करण्यात आले. तर या हॉटेलमध्ये family restaurant, birthday function, retirement, वाढदिवसाचे विविध कार्यक्रमासाठी या ठिकाणी सुविधा उपलब्ध करण्यात आली असून फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था देखील उपलब्ध आहे. तर नागरिक खवय्यांसाठी व्हेज, नॉन व्हेज यात विविध प्रकारचे जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. तर अतिशय अत्यंत दरात सदर सुविधा उपलब्ध करण्यात आली असून निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी या हॉटेल फ्लाईंग क्वीनचे नागरिकांसाठी पोद्दार परिवार सुविधा उपलब्ध करून दिली आहे. हॉटेलचे संचालक राजेंद्र पोद्दार, चिरंजीव चेतन पोद्दार यांनी या ठिकाणी इतरत्र व्यवसाय न करता हॉटेल व्यवसायामध्ये लक्ष घालीत आजपासून ते कार्यरत झाले असून धुळे शहरालगत काही अंतरावर असलेल्या या हॉटेल फ्लाईंग क्वीन मध्ये नागरिक ग्राहकांनी एकदा येऊन अवश्य भेट द्यावी असे आवाहन संचालक राजेंद्र पोद्दार, चिरंजीव चेतन पोद्दार यांनी उद्घाटन प्रसंगी केले. तर यावेळी अनेक विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, अधिकारी यांनी येऊन या ठिकाणी पोद्दार परिवार शुभेच्छाही दिल्या आहेत.
नमस्कार, मी राजेंद्र पोतदार. मी आपल्या सेवेसाठी हॉटेल फ्लाईंग हॉटेल फ्लाईंग क्वीनचं उद्घाटन आज की- आमच्या कुटुंबाच्या उपस्थितीत अ, करत आहोत आणि आपल्या अ, खाद्यप्रेमींसाठी आणि सगळ्यांसाठी उद्यापासून आपल्या सेवेमध्ये हॉटेल रुजू होत आहे. हे हॉटेल गोंदूर विमानतळाजवळ गोंदूर रोडला अ, हॉटेल माऊली पेट्रोल पंपच्या समोर अ, हॉटेल फ्लाईंग क्वीन म्हणून आहे. तर आपण एक वेळ अवश्य भेट देऊन इथली चव चाखावी आणि अ, आपल्या सेवेसाठी सेवेची आम्हाला संधी द्यावी ही विनंती.
जुलैपासून रुजू होत आहे. अ, आपल्या हॉटेलचे वैशिष्ट्य hotel family restaurant with birthday party, function, engagement सेवा आपण पुरवत आहोत. तर आपण अ, एकदा अवश्य भेट द्या. अ, हॉटेलचे ठिकाण गोंदूर अ, विमानतळ, अ, माऊली पेट्रोल पंपाच्या समोर, वाडी भोकर, धुळे. व्हेज नॉनव्हेज दोघं आहे.